Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उपनेते रुपेशदादा म्हात्रे, नाईक साहेब, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ व या सभामंडपामध्ये असलेले सगळे बंधू, सगळे भगिनी, सर्वांना जय महाराष्ट्र. खासदार साहेब, उशीर खूपच झालेला आहे, मी दोनच मिनिटं आपले घेतोय. म्हणजे आपल्या आणि साहेबांच्या म्हणजे मांडताना लोक मांडत असतील, हा तालुका म्हणजे आपली शिवसेना काही नाही. आज एक छोटंसं रूप आहे. आमचं ते इच्छा होती की दहा हजार लोकांचा मेळावा घ्यायचा, परंतु पाऊस सदृश असल्यामुळे एका हॉलमध्ये, हा सर्वात मोठा हॉल आहे, इथेही बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मागच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चार जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. आताही ज्याप्रमाणे वरिष्ठ काय ठरवतील, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय देतील त्या निर्णयाला आम्ही सर्वजण सज्ज आहोत. परंतु आपल्याला विनंती इतकीच करतो की या निवडणुकीमध्ये तरुणांना संधी द्या, शिक्षण बघून संधी द्या. कारण आम्ही बघतोय की आज तुम्ही लोकसभेमध्ये असल्यानंतर जगामध्ये जाऊन आपल्या शिवसेनेचा प्रचार करता. मोदीजींनी संधी दिल्यानंतर त्या जगातल्या अनेक देशामध्ये जाऊन तुम्ही आपली भूमिका मांडताय, आपल्या देशाची भूमिका मांडताय. काल परवा तुम्ही विविध राज्यामध्ये भूमिका मांडायला गेले होते. तर अशाच प्रकारचे या पंचक्रोशीतले प्रश्न सोडवण्यासाठी आपण तरुण तरुणींना चांगली संधी द्यावी हे आपल्याला विनंती करतो. दुसरी गोष्ट, लोकसभा निवडणूक आली का आमची मुरबाडची रेल्वे दिसते. आता आपण मोठ्या पदावर आहात. आपण मुरबाडच्या रेल्वेबाबत आदरणीय रेल्वे मंत्री, आदरणीय पंतप्रधान महोदय यांच्याकडे वेळोवेळी भेटी घेऊन पाठपुरावा करा. आपण सत्तेतील एका मोठ्या पक्षाचे, जे लोकसभेमध्ये जे सत्तेची गरज आहे त्या मोठ्या पक्षाचे नेते आहात, त्यामुळे आपण मागोवा घेतल्यानंतर लवकरच आमच्या मुरबाडकरांसाठी रेल्वे येईल या नक्कीच खात्री वाटते. दाराघाट आहे, दाराघाट विषयी तोही मार्गी लावा. बाकी डेप्युटीसी वगैरे तर तुम्ही आमच्या ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या प्रकारे संधी देता. गावोगावी आपले कार्यकर्ते उभे राहण्यासाठी छोटी मोठी कामं देण्याचं जे साहेबांचं प्रेम आहे ते प्रेम तुम्ही आपल्या या तालुक्यावर ठेवावं आणि आपण आपल्याला अभिप्रेत असलेलं यश आम्ही सर्व कार्यकर्ते या तालुक्यातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मिळवून देऊ हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय नितीन अण्णा तेलवणे, आपण कृपया स्टेजवर यावं. त्यानंतर आदरणीय उपनेते रुपेशदादा म्हात्रे यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण स्टेजवर बसा. नितीन अण्णा तेलवणे, आपण स्टेजवर यावं.
राजा छत्रपती शिवरायांना प्रथम वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आपले सर्वांचे मार्गदर्शक गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडकं नेतृत्व, ज्यांनी आपल्या देशाचं नावलौकिक संपूर्ण जगामध्ये करण्याचं काम केलं, संसदपटू सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय नेते प्रकाशजी पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठ, खरं तर सर्वांचं नाव घेणं अपेक्षित आहे परंतु वेळ कमी आहे म्हणून सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व शिवसैनिक माता बंधू आणि भगिनी, खरं तर आपण सर्वांनी पाहिलं की मागील सरकारमध्ये सन्माननीय आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना घेतलेले निर्णय असतील, केलेलं काम आहे, हे सर्व काम आपण सर्व ठिकाणी पाहिलं आणि निश्चितच त्याचा परिणाम असा झाला की विधानसभेमध्ये आपल्याला जे चांगलं बहुमत मिळालं त्या बहुमतासाठी ज्यांनी नेतृत्व केलं ते आपले सन्माननीय नेते मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि आज आपण बघतोय पुन्हा एकदा आपण विधानसभेच्या निवडणुकीनंतर साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जो कामाचा धडाका घेतलेला आहे, अनेक योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल, त्याचप्रमाणे अनेक जे महत्वाचे निर्णय आहेत ते सन्मान्य साहेबांनी घेतले आणि त्याचा परिणाम आज असा आहे की आपण तळागाळामध्ये शिवसेनेला जो वाढता लोकांचा कल जो आहे तो कल येण्याचं कारणच साहेबांचं काम आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी जे तरुणांना एक नेतृत्वाची चांगली संधी दिली त्यामुळेच आज आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये देखील बघतो की तरुणांमध्ये देखील एक चांगला उत्साह आहे आणि तरुण देखील आज शिवसेनेमध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमत आहे. आज आपण बघतोय की सर्व पक्षांच्या तुलनेमध्ये आपला पक्ष हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, कारण इथे विश्वास आहे, इथे कार्यकर्त्याला सन्मान मिळतो. साहेब नेहमी सांगत असतात की मी मुख्यमंत्री जरी झालो तरी देखील मी एक कार्यकर्ता आहे आणि तशाच पद्धतीचं काम आपण सर्वजण या ठिकाणी करून निश्चितपणे एक चांगल्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतून आपल्या समाजाला काय चांगलं देता येईल ते देण्याचं काम या ठिकाणी करूया. वेळ कमी आहे, बोलायचं खूप आहे, परंतु या ठिकाणी कार्यक्रमाला आपल्याला माननीय खासदार साहेबांचे विचार ऐकायचे आहे, तेव्हा मी या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेना नेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो की सर आपण आम्हाला संबोधित करावं.
राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकरांना वंदन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना नतमस्तक होऊन आजच्या मुरबाड तालुक्याच्या मेळाव्याच्या शिवसेनेच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे खासदार, शिवसेनेचे लोकसभेचे गटनेते आणि ज्यांच्याकडं संपूर्ण महाराष्ट्र आणि देश एका आदरपूर्वक पाहतो आणि अगदी आपल्याला सर्वांना अभिमान वाटावं अशा स्वरूपाचं ज्यांचं लोकसभेमधलं, या देशामधलं आणि देशाच्या मधनं पंतप्रधानांनी जगामध्ये भारत देशाची भूमिका मांडण्याची संधी ज्यांना दिली, त्यांनी संधीचं सोनं केलं, ते सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, सन्माननीय रुपेशजी म्हात्रे, सन्माननीय निलेश सांबरे, सन्माननीय आमदार शांताराम मोरे, सन्माननीय भाऊ चौधरी, सन्माननीय मदन बुवा, सन्माननीय एकनाथ शेलार, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुरबाड शहरातील सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी आणि संतोष जाधव, संतोषची सर्व टीम, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले महिला, भगिनी, युवक, आपल्याला सर्वांना या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला उपस्थित राहिलेले श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. खरं म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये मुरबाड या तालुक्यासाठी ठाणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन मधनं पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या मुरबाड तालुक्याला किमान चारशे ते पाचशे कोटी रुपये विकासासाठी फंड दिलेला आहे. आणि सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये जर कुठल्या तालुक्याला फंड दिला असेल तर तो मुरबाडला. आणि म्हणून या वेळेला सुद्धा जिल्हा नियोजन मधनं शहरासाठी आणि ग्रामीणसाठी सुद्धा निधी दिलेली आहे. अगदी कार्यकर्त्यांच्या नावासहित लिस्ट तालुका प्रमुखांनी तयार केलेलं आहे. आणि म्हणून या तालुक्यातल्या जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना स्वाभाविकच आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना त्यांना पक्षाची बल आणि ताकद या व्यासपीठावर असलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी आपल्या सगळे पाठीशी राहतील. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची मुरबाड तालुक्यामधली संघटन मजबूत करून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो का पक्ष संघटन मोठं होत असताना पक्षामध्ये अनेक पदाधिकारी जे आहेत ते आपल्याकडं येत असतात आणि म्हणून पक्षामध्ये आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण सामावून घेणं आणि संघटन जे आहे ते उभं करणं आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्याला या ठिकाणी सर्वांना या मेळाव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये ज्याची संकल्पना होती ते संपर्क प्रमुख समय संतोष परशुराम जाधव यांची पुतणी कुमारी श्यामली ही भारतीय सैन्य दलामध्ये लेफ्टनंट म्हणून रुजू झालेली आहे. तिची आई श्रीमती भाग्यश्री विजय जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांनी सन्माननीय खासदार साहेबांकडून हा सन्मान स्वीकारावा. या ठिकाणी मोहनजी गडगे, विनोदजी नार्वेकर, नितीनजी तेलवडे, राम दुधाळे, उर्मिला ठाकरे, नम्रता तेलवडे मॅडम, नम्रता जाधव, रवीना राव, नेहा चंबावणे, अक्षयजी रोठे, अनिता मार्के, दीक्षिता वारगडे उपनगराध्यक्षा आदी मुरबाड नगरपंचायतीचे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. त्यानंतर सन्माननीय संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आपले प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
आज येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीसंदर्भात या मुरबाडमध्ये आज या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं निवडणुकांच्या आजच आरक्षण जाहीर सोडत यादी जाहीर झालेली आहे आणि काही दिवसांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका इथे लागतील. इकडे मला वाटतं नगरपंचायत आणि नगर अजूनपर्यंत चालूच आहे, नगर परिषद अजून दीड वर्ष बाकी आहे. तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि बाकी ठिकाणी नगराध्यक्षाच्या निवडणुका, त्याचबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुका. गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की माननीय मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा होते तेव्हा कशा प्रकारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावागावांमध्ये वेगवेगळ्या योजना ज्या आहेत या पोहोचवण्याचं काम केलं. योजना फक्त जाहीर केल्या नाही, त्याची अंमलबजावणी करून गोरगरिबांपर्यंत, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती योजना कशी पोहोचेल, लाडक्या बहिणींपर्यंत ती योजना कशी पोहोचेल याच्यासाठी शिंदे साहेबांनी काम केलं. म्हणून आज देखील लाडक्या बहिणींना जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो निधी तिथे मिळतो. सप्टेंबरचा मला वाटतं अजून हप्ता येणं बाकी आहे, तो देखील जे आहे हा लवकरात लवकर येईल. आणि जी दिवाळी आहे आता, आणि मला वाटत नाही की याच्या अगोदर कुठलं असं राज्य असेल की तिकडे ही योजना जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झाली. अडीच कोटी महिलांपर्यंत जी आहे ही योजना जी आहे ही पोहोचवण्याचं काम जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा झालं. आणि लाडक्या बहिणींनी देखील महायुतीवरती, शिवसेनेवरती भरभरून प्रेम केलं, म्हणून त्यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रमाणामध्ये यश जे आहे, लँडस्लाईड विक्टरी जी आहे ही आपल्याला विधानसभेमध्ये मिळाली. आज शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील एका कार्यकर्त्यासारखं काम करत होते आणि आज उपमुख्यमंत्री झाल्यानंतर देखील आपण पाहत असाल की कुठलीही अतिवृष्टी झाली आता बघा सगळीकडे, सगळ्यात अगोदर जे आहे पोहोचण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. आज त्यांच्याबरोबर सगळे सहकारी ते काम करतायत. प्रकाश पाटीलजी असतील, भाऊसाहेब चौधरी आहेत, रुपेश म्हात्रेजी आहेत, त्याचबरोबर शांताराम मोरेजी आहेत, अरविंद मोरे आहेत आमचे, त्याचबरोबर निलेश सांबरेजी आहेत, एकनाथ शेलारजी आहेत, मदन बुवा नाईक आहेत, कांतीलाल कंटे आहेत, संतोष जाधव, सगळ्यांचं नाव इथे मी घेत नाही. पण आज शिवसेनेमध्ये जे काम अडीच वर्षामध्ये आपण केलं त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या पक्षातून जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवसेंदिवस जी आहे ती वाढत चाललेली आहे. आज आपला नेता जो आहे आज दिवस रात्र काम करतो. काल मी बघितलं, सकाळी जे आहे हे कोल्हापूरला होते, दुपारी जे आहे हे मुंबईला बैठक घेतली, संध्याकाळी जे आहे ते पुण्याला गेले आणि पुन्हा जे आहे येऊन मुंबईमध्ये जे आहे ते बैठक घेतली. असं काम जे आहे हा महाराष्ट्रातील एकच नेता करू शकतो, एकनाथजी शिंदे साहेब.
तळागाळातील व्यक्तींची ज्याला जाण आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये आपण एकही घटक असा सोडला नाही की त्याच्यापर्यंत सरकार पोहोचलं नाही. शेतकरी असतील, महिला असतील, त्याचबरोबर युवा असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, वेगवेगळ्या योजना ज्या आहे आपण पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून आज शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक प्रवेश करतायत. आपण विधानसभेमध्ये ऐंशी जागा लढल्या आणि साठ जागा जिंकलो. याच्या अगोदर कधी असं झालं नव्हतं की पंच्याहत्तर टक्के जे आहे हे स्ट्राईक रेट कुठल्या पक्षाचा जर, आणि शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये देखील साठ जागा ज्या आल्या, अजून दहा जागा ज्या आहेत त्या आल्या असत्या आणि अजून जागा लढल्या असत्या तर अजून जागा आल्या असत्या. हे फक्त आणि फक्त जे आहे ही जी मेहनत शिंदे साहेब करतात आणि त्याचबरोबर शिवसेनेवरचा विश्वास, म्हणून आज लोकांनी जो विश्वास दाखवला त्याला सार्थ ठरवत ज्या योजना आपण चालू केल्या त्या योजना ज्या आहे कंटिन्यू करण्याचं काम, पुढे नेण्याचं काम करतो. आज देखील शिंदे साहेब दिवस रात्र फिरताय. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की आपल्याला मुरबाडमध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये मला वाटतं शंभर कोटीपेक्षा जास्त निधी जो आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने मिळाला आणि आता देखील डीपीडीसीच्या माध्यमाने चाळीस कोटीपेक्षा जास्त जो आहे हा निधी जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. त्याचा देखील जे आहे प्रमाण जे आहे ते लवकरात लवकर निघेल. मुरबाड असेल, शहापूर असेल, कल्याण असेल, ठाणे असेल किंबहुना महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावं असतील, सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम, विकास करण्याचं काम आपण करतोय. मुरबाडमध्ये देखील वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलेलं आहे. मुरबाडमध्ये आता सांगितलंय ते मुरबाडच्या रेल्वेचा विषय, टिटवाळा ते मुरबाड, आणि त्याचबरोबर त्या योजनेसाठी देखील केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याचं काम आपण करतो. आपल्याला माहिती असेल की तिसरी चौथी लाईन जी आहे झाली नव्हती, आता तिसरी चौथी लाईनचं काम देखील चालू आहे. पाचवी सहावी लाईन आम्ही मागत होतो कधीपासून की ती कधीच झाली नव्हती इतके वर्ष, ती देखील जे आहे ते मुंबईपासून जे कल्याणपर्यंत जे आहे ती पाचवी सहावी लाईन जी आहे ती सांबरे साहेब कार्यान्वित झाली, गाड्या तिथे धावू लागल्या. तिसरी चौथी लाईन बद्दल पण आपण विचार म्हणजे फक्त ऐकत होतो, तसाच जे आहे याच्यासाठी देखील आपण जे आहे हे पाठपुरावा करतो. आरोग्याचा विषय असेल, बाकी इतर विषय असतील, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी जे आहे ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. विधानसभेमध्ये जसं यश जे आहे ते आपल्याला मिळालं त्याच्यापेक्षा जास्त यश जे आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे आहे हे महायुतीला मिळालं पाहिजे, शिवसेनेला मिळालं पाहिजे. याच्यासाठी आजपासून जे आहे ते आपण कामाला लागा. नगरपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे. आपल्याकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे.
सगळ्या नेत्यांना मला एवढं सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे आहे हे निवडणूक जो जिंकून येईल, जो गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचं काम करतोय पूर्ण विश्वासाने निष्ठेने, त्याला जे आहे आपण या ठिकाणी जे आहे ती संधी दिली पाहिजे. सांबरे साहेब म्हणाले युवकांना संधी दिली पाहिजे, महिलांना संधी दिली पाहिजे. खरंच युवकांना देखील जे आहे संधी देण्याचं काम जे आहे ते आपण इथे केलं पाहिजे, कारण की युवकामध्ये जे आहे ते वेगळी दृष्टिकोन असतो, वेगळा जे आहे ते विजन असतं. तर आपल्या सगळ्यांना आजच्या या निमित्ताने एवढं सांगायला मी इथे आलोय. आज पहिली मीटिंग आहे, याच्यानंतर जे आहे ते अजून मेळावे जे आहेत, सभा जे आहेत या होत राहतील. पण आजपासून आपण सगळ्यांनी जे आहे ते कामाला लागा आणि जास्तीत जास्त शिवसेनेचे जे आहे हे उमेदवार कसे निवडून येतील या जिल्हा परिषद वरती, यासाठी जे आहे सगळ्यांनी कंबर कसली पाहिजे, कामाला लागलं पाहिजे. एवढीच विनंती जी आहे ही करण्यासाठी मी आलो आलोय. आणि त्याचबरोबर शिंदे साहेबांनी देखील मला सांगितलं की तिकडे गेल्यानंतर सांगा की जास्तीत जास्त उमेदवार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे या मुरबाडमध्ये जे आहे ते निवडून आले पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आता सगळे जे व्यासपीठावर बसले ते सगळे दिग्गज गेले अनेक वर्ष काम करतात. मला वाटतं आपल्या सगळ्यांची ताकद आहे इथे. काही लोकांनी आता देखील प्रवेश जो आहे हा शिवसेनेमध्ये केलेला आहे. मला जुन्या लोकांना देखील सांगायचं आहे की शिवसेनेमध्ये जे आहे नवीन लोक जे आहे ते आल्यानंतर जे आहे पक्षाची ताकद जी आहे ती वाढत असते. आपण देखील जे आहे ते खुला मनाने जे आहे सगळ्यांचा जो आहे समावेश जो आहे हा शिवसेना परिवारमध्ये करून घेतला पाहिजे, एवढी विनंती देखील मी आपल्या सगळ्यांना करतो. कोणालाही डावलून जे आहे कोणाला जे आहे तिकीट दिलं जाणार नाही. जो काम करेल आपल्या पक्षामध्ये बघा कुठेही शिफारस वगैरे आणि जात पात बघत नाही किंवा कोण वशिला घेऊन आला तर ते चालत नाही. जो निवडून येणारा कार्यकर्ता आहे, जो गेले अनेक वर्ष काम करतोय, अशा कार्यकर्त्याला जे आहे प्राधान्य देण्याचं काम जे आहे ते शिवसेनेमध्ये आपण करतो. तर आपल्या सगळ्यांना मला एवढं सांगायचं आहे की आतापासून आपण कामाला लागा आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेवरती हा महायुतीचा शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याच्यासाठी सगळ्यांनी काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.